नमस्कार, मी सुदाम गंगावणे. आज मी ठाण्यामध्ये आहे आणि ठाण्यामध्ये माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार रामकृष्णन सर. रामकृष्णन सर गेल्या 16 टर्मपासून या लोकसभेच्या निवडणुका बघत आलेल्या आहेत. देशाची 18वी लोकसभा या सुरू आहे आणि महाराष्ट्रातला 5वा टप्पा जो आहे तो 20 तारखेला, 20 मेला आहे. एकंदरीत ह्या निवडणूक प्रक्रिया त्या काळातल्या कशा होत्या आणि आत्ताच्या काळातल्या कशा आहेत त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मला एक सांगा की तुम्ही इतकी वर्ष माध्यमात काम करतात, मोठ्या एजन्सीमध्ये तुम्ही काम केलेले आहे, अजूनही तुम्ही सक्रिय आहात. कसं बघतायत ह्या निवडणुकीकडे तुम्ही? त्या काळातल्या निवडणुका आणि आत्ताच्या निवडणुका याच्यामध्ये काय डिफरन्स, काय फरक काय?
फरक एवढाच आहे की ज्या निवडणुका आता आपण बघतोय, म्हणजे आधी बघितलं मी आधी जे निवडणुका बघितले ते शाळेत असतानापासून कव्हर करायचो.
हां हां, अच्छा
मी शाळेत असतानापासून कव्हर करायचो. ह्याचं कारण का की शाळेत असताना मला आवड होती की बातम्या लिहायचे, लोकांना भेटायचं, चर्चा करायचे, अनेक जागेवर भेट द्यायची वगैरे.
अच्छा, हां हां,
त्याच्यातच मला एकदा असं सुचलं की निवडणुका होत आहेत, मीटिंग होत आहेत, काम जाऊन बसू नये, समजून घेऊ नये, या निवडणुका काय प्रकार असतात.
हां,
तेव्हा शाळेत असताना मला जास्त निवडणुका माहिती नव्हते, पण तेव्हा मी एक्सप्रेससाठी लिहायचो बातम्या.
अच्छा अच्छा.
एक्सप्रेस लिहिताना मी 1963 पासून सुरू केलं, 62 पासून सुरू केलं मी ॲक्च्युली लिहायला.
साधारण कुठलं वर्ष असेल ते? ओके ओके, हां,
आणि ॲक्च्युली फील्डमध्ये 63 पासून ॲक्च्युली आलो मी, 62 पासून लिहायला लागलो मी.
अच्छा, हां हां.
मी 62 पासून निवडणुकीत होतो, तिथे निवडणुकीत बघायचो सगळे लोकांबरोबर.
म्हणजे तुमची सुरुवात इंडियन एक्सप्रेस पासून झाली.
इंडियन एक्सप्रेस झाली 63 मध्ये, पण निवडणुका मी 62 मध्ये बघितलेलं आहे.
ओके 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 ओके
आणि त्या प्रचारात जायचो आम्ही, तिथे लोकांबरोबर फिरायचो, म्हणजे एक मजा म्हणून.
ओके.
अनेक लोक बोलवायचे आम्हाला, चला रे म्हणजे.
तर त्या काळात प्रचार कसा असायचा? म्हणजे म्हणजे फोन नव्हतं, काहीच नव्हतं, कसं कसा प्रचार असायचा?
त्या काळात प्रचार कसा असायचा, काही नव्हतं, काही नव्हतं, काही नव्हतं.
प्रचार कसा असायचा?
त्या कसा असायचा की लोक घरोघरी जायचे, लोकांच्या घराच्या गच्चीवर मिटिंग घ्यायचे आणि घरी जाऊन गप्पा मारायचे.
हा, अच्छा, हा हा हा, अच्छा, हा,
गप्पा मारताना चहा प्यायचे, पोहे खायचे, वडे खायचे. गप्पा मारत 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 ह्याच्याकडे आला तो, अरे चल आपला दुसरा आपला मित्र त्याकडे जाऊ चल, असे मित्रमंडळींना भेटत राहायचे, नातेवाईकांना भेटायचे, गावोगावी जायचे.
अच्छा, हा,
तिथे निवडणुका इथे असतील पण तिथला मनुष्य नाही, बाहेरचा मनुष्य ते येईल चर्चा करायला, सांगायला की असा असा उमेदवार अमुक कर, तमुक कर, हे कर म्हणून. आणि लोक काय आहे की लोकांची आपुलकीपणा होती.
अच्छा, हा, म्हणजे भांडणं वगैरे व्हायची जास्त?
मतदार आणि सांगतो भांडणं कशी व्हायची.
हा,
आता काय असायचं, एकाच परिवारातले 4 जण 4 पक्षात असायचे, पण त्यांच्यात काय तिथे द्वेष तसा नव्हता, तो राजकारण होतं फक्त तिथे.
हम्म हम्म
राजकारणामुळे ते अशा वेगळ्या पक्षात असायचे, प्रत्येकजण आपल्या पद्धतीने लढायचा.
हम्म. कोण कोण स्ट्रॉंग होतं त्या काळामध्ये? काँग्रेस होती, कुठला पक्ष?
त्या काळात
म्हणजे कम्युनिस्ट होते, काँग्रेस होती का?
नाही, प्रत्येक पॉकेट वेगळं होतं, प्रत्येक पॉकेट वेगळं होतं.
अच्छा, हा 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 हा.
तेव्हा जनसंघ होता, काँग्रेस होता, कम्युनिस्ट होतं आणि समाजवादी पार्टी होती.
खटारा एक निशाणी होती कुणाची तरी.
खटार येत होते ते बरोबर आहे, कटारा नेशन होती आणि कटारा जाम फेमस होती आपले रायगड डिस्ट्रिक्टला, रायगड जिल्ह्याची फेमस असायची.
हा, हा हा, रायगड जिल्ह्यात. हा हा,
आणि त्यावेळेला निवडणूक कव्हर करायला रायगडला पण जायचो आम्ही, कारण की तेव्हा काय आम्हाला ज्युरिस्डिक्शन नसायचं.
अच्छा. हा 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 हा
चला रायगडला जाऊ, तिथे पनवेलला जाऊ, अलिबागला जाऊ, पेणला जाऊ, जायचं सगळीकडे आम्हाला घेऊन जायचे ते.
हा.
आणि तसंच या बदल इथेपर्यंत जायचो आम्ही. आणि तेव्हा कॉन्स्टिट्युन्सी प्रवास कसा असायचा, मेहरबानी खात्यावर जो कोणी पुढारी गेला किंवा अधिकारी गेला त्या तिथून जातोय, बरोबर.
पण मग ते प्रवास कसा असायचा तुमचा? अच्छा. हा, म्हणजे वाहनं वगैरे कमी असायची.
वाहनं व्हायचा प्रकारच नाहीये आता, याच्या सारखा प्रकारच नाहीये.
हा
तेव्हा कोणी मेहरबानी खातं बोललो ना तुम्हाला, कोणी घेऊन जायचे.
हा. नाही, आता हायफाय, आता तर मोठ्या मोठ्या महागड्या गाड्या आहेत, करोडो रुपयाच्या.
पण हाय फाय बदल झालेला आहे, लोकांच्या मानसिक वेच्यात पण बदल झालेला आहे.
हा हा
त्यावेळेला आपुलकी वाटायची लोकांना की माझा मनुष्य, माझा कॅन्डिडेट, माझा परिवार, माझा परिसर वगैरे लोक लढायचे.
हा हा. रडायचे लोक. हा हा.
पण मारामारी एवढ्या व्हायच्या नाही तिथे त्यावेळेला.
अच्छा.
कोणी मीटिंग बोलायचं आहे, कोणी पत्रक वाढायचे, हे करायचे ते करायचे, पण पत्रक असायचं, पत्रक साधन असायचे, पत्रक की काय काय महिने असायचे, मी काय करणार, ते तसं नव्हतं की ह्यांनी काय केलं नाही असं नव्हतं ते.
पण पत्रक हे साधन असायचं लोकांपर्यंत पोचायचं, पत्रक. आणि त्यात मायने वगैरे कसे असायचे, किती मायने असायचे? हम्म.
मी काय करणार, मी कसं करणार, मी काय करू शकतो तुझ्यासाठी, समस्या काय ते
पण तेव्हा पार्लमेंटमध्ये ऍक्च्युअल राज्य जे खासदार असतात त्यांची कामं ती तिथपर्यंत ती तशी मांडली जायची पत्रकामध्ये.
काय माहिती आहे काय, त्यावेळेला मी जे बोललो ना की लोकांवर घरपोच होते, घरपोच.
हा
तेव्हा तुम्ही लक्षात घ्याल की डहाणू कॉन्स्टिट्युन्सी जी होती ते तिथे इगतपुरी ह्याच्यापर्यंत, त्र्यंबकेश्वर गोटीपर्यंत होती तिथे, म्हणजे नाशिक तिथपर्यंत.
हा हा, डहाणू मतदारसंघ. ओके, नाशिकच्या नाशिक जिल्ह्याला टच.
आणि मी अनेक वेळा ते परिसरात फिरलेलो आहे, त्र्यंबकेश्वर नाशिक वगैरे त्या कॅन्डिडेट बरोबर.
ओके ओके ओके.
काही लोकांचे कॅन्डिडेट नाव मी घेऊ शकत नाही, घेता येत नाही म्हणून घेत नाही, पण अनेक गोष्टी त्यांच्यावर फिरलेलो आहे, अनुभवलेलं आहे मी.
हम्म. हा हा. हम्म
आठवड्याभर त्यांच्यावर राहिलेलो आहे सगळं, त्याबद्दल लिहिलेलं पण आहे, अनेक गोष्टी जमती जमती पण लिहिलेल्या आहेत मी त्यावेळेचे.
हम्म हम्म. नाही, पण मग कल्याण मतदारसंघाची रचना कशी होती, कुठपर्यंत होती?
कल्याण मतदारसंघाचे काय आहे, कल्याण मतदारसंघ तेव्हा फक्त ठाणे कॉन्स्टिट्युन्सी होती आणि देशातली सगळ्यात मोठी Thane Loksabha कॉन्स्टिट्युन्सी देशातली मोठी कॉन्स्टिट्युन्सी होती, त्याचा आम्हाला अभिमान होता.
हा. अच्छा, Thane Loksabha होता. हा, सगळ्यात मोठी होती. अच्छा, कुठपर्यंत त्याची कार्यक्षेत्र होतं?
कम्प्लीट इथपर्यंत आपले आपले कल्याण कर्जत आणि तिथे चेंबूरपर्यंत असं तिथे.
कर्जत, खोपोली आणि इथून मागे चेंबूर पर्यंत ठाणे मतदारसंघाचं कार्यक्षेत्र होतं. बघा किती मोठा मतदारसंघ असायचा आणि त्या काळातले हे यांचं कव्हरेज असायचं.
मला त्यावेळेला आठवत आहे अनेक लोकांचे मीटिंग मी अटेंड केलेले आणि त्यांच्याबरोबर फिरलेलो पण आहे मी तिथे, त्यांच्यावर फिरलेलो आहे आणि त्यांच्याबरोबर चहा प्यायलेलो आहे.
हा. अच्छा. हा हा हा.
आणि एकदा तर मला आठवतंय ते तीनाथ नाक्यावर आम्ही तिथे काय नाश्ता पण खाल्लेला तिथे, रात्री अपरात्री फिरायचो आम्ही तिथे, अनेक नेत्यांबरोबर फिरायचो तिथे.
नाही पण अच्छा अच्छा अच्छा. ते एक रिटायर्ड IAS होते त्या काळातले, त्यांच्या नावात सगळे बर्वे.
स गो बर्वे, तारा सप्रे.
हे कधीच्या?
मला वर्ष कुठलंही आठवणार नाही, कुठलंही वर्ष मला आठवणार नाही, कारण की त्या मी कव्हर केलेली, त्यावर केलेली.
62. पहिली निवडणूक 62ची, दुसरी 62.
आणि निवडणुकीत असे मग बघितलेले आहेत की असे वैरी होते, असे प्रॉब्लेम झालेले आहेत.
हा. पण तुम्ही रामभाऊ म्हाळगींना आणि रामका,
ते काय रामभाऊ म्हाळगी खास करून माझे खास मित्र होते आणि ज्या वेळेला ठाण्याला यायचे ते जनसंघाचे जे याचे ठाण्याला यायचे नाही, एकदा एका तमाशा खासदार, आणि ते एकदा आल्यानंतर ठाण्याला नंतर न चुकता मला भेटायचे आणि भेटल्यानंतर आम्ही चर्चा करायचो, चहा प्यायचो.
हा, जनसंघाचे होते. अच्छा. ते एकदा खासदार राहिले? हा. अच्छा. हा हा हा.
कुठे? क्लॉक टॉवरला, तिथे एक बँकेचा कार्यालय, तिथे चर्चा करायचो.
तुम्ही तुम्ही मराठी खूप चांगली बोलता.
चर्चा केल्यानंतर मी 75 वर्ष ठाण्यात राहतोय, 75 वर्ष ठाण्यात राहतोय आणि खास करून शिवसेनेबरोबर मी वाढलेलो आहे.
तुम्ही ऍक्च्युली साऊथ इंडियन आहात. हा, ओके
त्यांची प्रत्येक सभा केलेल्या आहेत, त्यांच्या प्रत्येक नेत्यांबरोबर गेलेलो आहे, याचा मला अभिमान आहे.
ओके. हा, त्या काळामध्ये.
त्या काळामध्ये ज्या सुरुवातीपासून जेव्हा गोखले रोडला
अच्छा. हा, नाही, तुम्ही रामभाऊ म्हाळगींचा एक किस्सा, मी सॉरी तुम्हाला डिस्टर्ब केलं. रामभाऊ म्हाळगींचा एक किस्सा तुम्ही काहीतरी सांगत होते.
हां, रामभाऊ म्हाळगी जेव्हा भेटायचे ते कधी आले की सगळे रामभाऊ माझ्या ओळखीचे, तीन रामभाऊ, राम कापसे खास,
हा हा, राम कापसे पण. हा, आणि तिसरे राम नाईक.
राम नाईक तर विचारूच नका.
ओके ओके ओके, हे आठवणी ठेवा तुम्ही.
त्याच्यात मी सांगतो तुम्हाला, कारण काय माहिती आहे की हे मला आठवत आहे ते सांगतो तुम्हाला.
हा
रामभाऊ म्हाळगी जेव्हा ठाण्याला यायचे तेव्हा माझ्याकडे येऊन सगळे माहिती द्यायचे, पार्लमेंटला काय झालं, मी काय केलं, सगळे सांगायचे.
हा हा.
आणि आपुलकीपणाने कुठल्याही गोष्ट लपवायची काय नाही.
अच्छा.
त्यांना अभिमान वाटायचा.
पण मग ते तुमच्याकडून काही विषय असे सजेस्ट व्हायचे त्या काळामध्ये?
त्यांना नाही नाही सांगा तुम्ही, ऐका तुम्ही, ते काय होते, त्यांना अभिमान वाटायचा की त्यांनी सांगितलेली बातमी मी छापायचो आणि छापून यायचं, लोक वाचायचे, त्याच्यावर रिॲक्शन यायचं.
हा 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 हा. ओके.
आणि अनेक वेळा ते बेडकांचं प्रकरण घेतलं होतं महाराष्ट्रात किंवा बेडका भारतात नाही का कमी होत आहेत, की ते एक्सपोर्ट होत आहेत म्हणून.
हा हा.
मला तर आठवतं जवळ 10 वेळेला वर्ष मला कुठल्याही आठवणार नाही, काळजी करू नका.
हो, ते साधारण कधीच असेल? अच्छा, पण बेडकाचं काय होतं ते?
बेडका एक्सपोर्ट होतात मग बेडूक महाराष्ट्रातले कमी होतात देशातले.
ही बातमी केली होती, ही बातमी झाली होती.
बेडूक बातमी केली होती, बातमी केली होती
बघा त्या काळामध्ये काय विषय असतील हे किती महत्वाचे आहेत बघा, हे जाणून घ्या की त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये बेडकांची संख्या कमी झाली होती आणि त्याच्यावर रामकृष्ण सरांनी ती बातमी केली होती आणि ते पार्लमेंटमध्ये विचारायला लावलं होतं रामभाऊ म्हाळगींना. एक्झॅक्टली तसंच ना?
या तसंच आहे.
तसंच आहे. असे असे अनेक काही विषय आहेत.
आणखी एक सांगतो तुम्हाला, एक खासदार अभिमानाने मला फोन करायचे, खास करून मला फोन करायचे, कुठूनही फोन करायचे.
हा. हम्म. हा हा
उदाहरणार्थ डहाणूचे खासदार त्यावेळेचे ते चिंता म्हणून घ्या, पार्लमेंटमध्ये प्रश्न मांडला, ताबडतोब मला फोन केला, रामकृष्ण मी असा प्रश्न मांडलेला आहे डहाणू नाशिक रेल्वेचा, माहिती घे, अशी माहिती, हे माहिती आहे.
हा हा, चिंतामणी. अच्छा.
तिथून फोन करून मला सांगायचे.
त्यावेळेस तुम्ही कुठे कुठल्या संस्थेत होते?
मी एक्सप्रेसला होतो ना मध्ये, हां, इंडियन 25 वर्ष होतो मी.
इंडियन एक्सप्रेसला किती वर्ष तुम्ही होते तरी? हो, आणि मग त्याच्यानंतरचा काळ?
त्यानंतर मी कंटिन्यूच आहे सगळ्या पेपरला आहे, PTI आहे, UNL आहे, समाचार भारतीला काम केलं, सगळीकडे केलेलं आहे.
हो, युएनआय. UNI खूप मोठी एजन्सी होती. हो, ओके.
PTI पण त्यापेक्षा तसं NL केलेलं आहे.
हम्म.
असे अनेक किस्से आहेत, अनेक अनुभव आहेत.
हा
पण त्या काळी जो प्रचार चालला होता किंवा त्या प्रचारात आणि या प्रचारात अनेक फरक आहे.
हा, फरक आहे.
आता काय हायटेक प्रचार आहे, घर बसल्या प्रचार, घर बसल्या तुम्ही वोटाकडे जाऊ शकता तुम्ही मेसेज थ्रू.
हा हा. अच्छा.
पण तेव्हा तसं नव्हतं, प्रत्येक वोटरला जाऊन भेटायचं.
हा हा.
आम्हाला एकदा आठवत आहे की आम्ही दुश्मनी एवढी नसायची तिथे,
पण दुश्मनी वगैरे नसत असेल. हा, एखाद्याचा जीव घ्यायचा, मारून टाकायचं तर.
काही गोष्टी व्हायच्या तिथे, ते आपल्या ह्याला व्हायचं कुठे तलासरी साईडला वगैरे काय व्हायच्या गोष्टी सध्या आदिवासी या
हम्म. म्हणजे आदिवासी ग्रामीण पट्ट्यात.
हा हा हा
ते कम्युनिस्ट एरियाला वगैरे व्हायचे तिथे. आणि काही प्रकार याच्यात झालेले आहेत, ते आपसातले झालेले आहेत, ते काही मला आठवणार नाही, होतात तसे. आणि एकदा तर मला आठवत आहे की कोणाच्या आम्ही घरी बसलो होतो, गच्चीत बसलो होतो सगळे, आम्ही गेलो गप्पा मारत बसलो, अचानक ते एक युजली इलेक्शन मार्चला येतं, मार्च एप्रिलला येतं, आम्हाला पानं काय प्यायला दिलं साहेब लोकांनी, धमाल, आंब्याचं पानं
हा. पण आंब्याचं पण असतं ते गरमीमध्ये खास बनवलं जातं. तो मार्च एप्रिल मेचा जो सीझन असतो ते जे कैरी असते कैरी, त्या कैरीला बॉईल करून त्याचा रस काढला जातो आणि खूप टेस्टी असतं ते ते त्यानुसार ते ते त्यांचा अनुभव शेअर करतो.
पानं जातं तसे कोल्ड्रिंक, आणि कोल्ड्रिंकला भरपूर डिमांड ह्या महिन्यात त्याच्यात.
बेडकाची बातमीनंतर तुम्ही अजून काहीतरी सांगत होते की अजून ती एक बातमी काहीतरी वेगळी अशीच केली होती.
हां सांगतो ना तुम्हाला मी, यांच्याकडनं चिंतामण ती डहाणू नाशिक रेल्वेची बातमी आणि बाकीच्या ह्याच्यात वाढवांची बातमी, याच्या अनेक बातमी केलेल्या आहेत तिथे.
हा हा हा.
मग त्या ठाणे जिल्हा पालघर बिलघर सगळे एकत्र होतं म्हणून बातम्या भरपूर करायचो. आणि अनेक मत मोठं नाही, पण ठाण्याला दोनच पार्लमेंट कॉन्स्टिट्यूट दोनच होते, एक ठाणे आणि पालटी.
मोठा मतदारसंघ होता. आणि पत्रकार किती असतील? पत्रकार त्या काळामध्ये मीडिया हाऊसमध्ये काम करणारे पत्रकारांची संख्या किती असू शकते? 5, 10, 15?
तेव्हा काय जाम कमी होती, प्रत्येक नॅशनल पेपर एक असायचा बस.
5, 10. नाही, मी आता एक निवडणूक आयोगाचं प्रपत्र बघितलं, ते आता ती 493 लोकांना दिलेलं आहे. म्हणजे प्रपत्र 493 लोकसंख्या.
काय झालेलं आहे, जसं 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 लोक जसं पेपर वाढतात आणि मीडिया वाढते तसे प्रतिनिधी पण वाढतात.
हा हा. ओके.
आधी जिल्ह्याला एक असायचा, आता प्रत्येक तालुक्याला एक असतो, गावाला असतो, म्हणजे वाढणारच, त्यात साहजिकच आहे, त्यात काय चूक नाहीये.
हा हा. खेड्याला एक दिलंय.
आणि काय काय याला दोन दोन माणसं असतात तिथे आणि नेमावंच लागतात त्या कव्हरेजसाठी.
बर बर. पण पण मला एक अजून एक थोडंसं आपण अजून थोडंसं बोलूया सर. मला हे जाणून घ्यायचं की त्या काळातले निवडणूक तर ते तुम्ही मगाशी सांगितलं पत्रक वगैरे वगैरे, आत्ताची जी निवडणूक आहे म्हणजे ही आता 18वी लोकसभा आहे, हिला तुम्ही कसं बघताय? म्हणजे हिचा जो प्रचार हायटेक आहे ते ठीक आहे, पण त्याच्या पलीकडे काय की जसं त्या काळातले खासदार.
आधीच्या निवडणुकीत जो नॉईस पोल्युशन होता तो नॉईस पोल्युशन आता नाहीये.
हा. हो
ते लाऊडस्पीकरवर बोंबलायचं, रात्रंदिवस हे करायचं, ते तो नाहीये,
हो. ते शेषन साहेबांमुळे बऱ्याच गोष्टी.
झालेले आहेत. आणि आताच्या ह्याच्यात आणखी एक दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला की जे बॅनर पोस्टर आपले बॅनर पेंट करायचे, हाताने पेंट करायचे, तो गेला.
हम्म. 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 पोस्टर, भिंतीपत्रक असायचं.
बॅनर भिंतीपत्रक नाही, भिंतीपत्रक छापतात ते, आता पण भिंतीपत्र छापतात, पण बॅनर लिहायचे ना, बॅनर हा भिंती रंगवायच्या, भिंती रंगवायचे, ते कोरोना काम मिळतं, आता ते नाहीये.
हा हा हा. पहिले भिंती रंगवायच्या. भिंती रंगवायच्या. हा. ते नाही, रोजगार नाही, रोजगार कमी झाला.
बाकीचं काम मिळत असेल पण रोजगार बाकीचं काय रोजगार मिळत असेल त्यांना, पण ते नाहीये.
हा हा हा
दुसरी गोष्ट, भिंती रंगवू शकत नाही, स्पॉईल करू शकत नाही, ओके, ते डिफेक्शन, ओके ते होतं ते.
हा हा
आणि दुसरी गोष्ट आहे की ते पोस्टर आपलं काय बॅनर पेंट करायचे, बॅनर पेंट करायचे म्हणजे फलक जे पेंट करायचे ते क्लॉथ पेंटिंग ते नाहीच आता.
हा हा हा.
आता फ्लेक्स प्रिंटिंग आहे, त्यामुळे तेवढं काम केलं त्यांना, पेंटर लोकांना भरपूर काम होतं त्यावेळेला तिथे.
ओके. पैशाचं एक फार मोठं असं एक समीकरण आहे निवडणुकीत.
ते काय ते नाईलाज आहे, इलेक्शन आलं की ते आलं की तू किती खर्च करणार, मी किती करणार, तुझ्यापेक्षा मी जास्त.
पण सामान्य माणूस लढू शकतो?
कुठला
एक सिनियर पत्रकार म्हणून मी तुम्हाला विचारतो, खासदारची खासदार पदाची निवडणूक
सामान्य मनुष्य खिशात पैसे नसताना पण ना, मी का म्हणतो नाही, काय आहे माहितीये, लढणं वेगळं, जिंकून वेगळं वेगळं. आणि प्रत्येकाची लढू शकतो, पैसे खर्च न करता, खर्च करता लढू शकतो.
लढू शकतो पण हा
प्रिन्सिपल, मॅन ऑफ प्रिन्सिपल लढू शकतो. मी पैसे एवढेच खर्च करणार. आणि काही लोकांना बघितलेलं आहे की लोकांकडनं देणगी घेऊन लढले, एक एक रुपया घेऊन लढले.
हा असं झालेलं आहे.
झाले, लढलेले, तर लढू शकतो ना, त्यात काय आहे.
हा,
तो निवडून येतो की प्रश्न वेगळा, पण लढू शकतो.
पण आता निवडणूक महाग झाली. हे तुमच्या काळातली तुम्ही कव्हर केलेली निवडणूक आणि आताची महाग झाली.
महाग झाली आहे लोकांना ती गरज आहे, लोकांची गरज आहे ती. लोकांना कोणी माग केली? लोकांनीच माग केली नव्हती इलेक्शन, लोकांनीच माग केली.
हो, मग तेव्हा 1000 रुपयामध्ये निवडणूक व्हायची किंवा 10,000 मध्ये, आणि आता पण आता आता 96 लाखाचं बजेट, 96 लाखाचं अजून पुढे जाईल.
अनेक आता किती लाख लागतात, किती लाख आलो केलेलं आहे त्यांनी, आलो केलं गेलं, बरोबर आहे. आणि आणखी वाढण्याची शक्यता आहे, जाईल ना पुढच्या इलेक्शनला, सरळ होईल ते आणि होऊ शकतं ते.
हो,
आणि त्याच्यात चूक नाहीये, फॅसिलिटी अवेलेबल आहे, वापरा.
ओके. पण त्या काळातले खासदार जेवढ्या ताकदीने विषय मांडायचे ते आत्ताचे जे खासदार आहेत, आत्ताचे खासदार 48 आपल्याकडे आहेत.
आणि लोक आताचे पण खासदार, आत्ताचे पण नाही, आधीचे पण खासदार ताकदीने मांडायचे, आताचे पण काही ताकदीने मांडतात, पण त्यांना इग्नोर केलं जातं, दुसरं काही नाहीये.
हा. कोण करते हे सगळं?
ते जनताच जनताच. आणि काय दुसरी गोष्ट आहे की खासदार कसा तो क्लेवर असावा, स्मार्ट असावा, त्याच्यावर अवलंबून आहे. काही खासदार काम न करता क्रेडिट मिळतात, काही खासदार काम करून क्रेडिट मिळतात.
पण ते बऱ्याच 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 खासदारांचे मी पत्रकं वगैरे बघितले काही ठिकाणी सर, मला ते जाणवलं की धार्मिक विषयावर खूप जास्त असं प्रेशराईज करतात.
काय आहे की कोण कोण कशावर करतोय आपण त्याला रोखू शकत नाही.
तर पूर्वी होतं काय नाही? पूर्वी होतं काय असं पूर्वीच्या काळामध्ये
पूर्वीच्या ह्याच्यात धार्मिक विषय कधी चुकून सुद्धा आले दिसत नाही मला.
नव्हतं. हा, कारण आता तर ते हा
तो काय म्हणणार, मी तुझ्या कॉन्स्टिट्युन्सी काय करतोय, करणार आहे, हेच बोलायचं, पुढचं काय बोलायचं नाही, बस तुझं बोलणार नाहीये.
हा बरोबर, मतदारसंघात काय विकास करतोय, बरोबर.
आता अनेक गोष्टी आल्या तिथे, कारण की असं काळ बदलत चाललेला आहे आणि गरजा वाढत चाललेल्या आहे लोकांच्या आणि उमेदवारांच्या.
त्या गरजा हा
उमेदवार आताच्या उमेदवारांना सांगायचं असतं की मी काय करणार आहे, काय केलं की लोक आम्हाला मतं देतील.
हा
आम्ही पहिला एकच प्रश्न विचारतो, पत्रकारांना तुम्हाला का निवडून द्यायचं कारण द्या. आता विचारू शकत नाही, आता विचारू शकत नाही कोणी.
हा हा बदल झालेला आहे.
मग विचारू शकतो, काय सांगणार ते काय सांगणार तुम्हाला कशावर निवडून द्यावं म्हणून.
ओके, हा बदल झालेला आहे.
असं बदल झालेला आहे. म्हणून रॅडिकल चेंज आहे, भरपूर चेंज झालेला आहे आणि लोक पण हुशार झालेले आहेत.
बदल काय झालेला आहे?
आता युवकांचा याच्यात पार्टिसिपेशन भरपूर आहे.
एक शेवटचा विषय आपण त्यांच्याकडून घेऊया. सर, तुम्ही सिनियर पत्रकार आहात, जिल्ह्यात भरपूर वर्ष काम केलेत, महाराष्ट्राचं राजकारण तुम्हाला माहिती आहे. मला एक सांगा, आत्ता शिवसेना 2019 नंतर जे शिवसेनेमध्ये चेंजेस झालेत, 21 नंतर शिवसेना दोन विंग्समध्ये ती वाटल्या गेली, राष्ट्रवादी वाटल्या गेलेली आहे. महाराष्ट्रात आता 48 जागा आहेत आणि ज्या पद्धतीने हे सगळं चालू आहे राजकारण, काय वाटतं तुम्हाला साधारण महाविकास आघाडी आणि महायुती हे ह्याच्या किती जागा कशा येऊ शकतील किंवा काय, किंवा लोकांच्या मनात काय?
पब्लिक पब्लिक मूड तुम्ही गेस करू शकत नाही. अनेक वेळाला आम्ही असं लिहिलेलं आहे की public mood cannot be guessed, म्हणजे काय होईल, कधी होईल ते कोणी सांगू शकत नाही.
लोकांचा हा
जसं उमेदवार कोणी उमेदवाराला माहितीच नव्हतं, उमेदवाराला माहित नव्हतं, पक्षाला माहित नव्हतं, त्यांच्या नेत्यांना माहित नव्हतं, असं पब्लिक मूड कोणी गेस करू शकत नाही. अशी इलेक्शनमध्ये
कोणी करू शकत, पण लोकांच्या मनात काय आहे ते कोणी सांगू शकत नाही.
कारण सांगू शकत नाही.
लोकांच्या मनात, हे ज्येष्ठ पत्रकार रामकृष्ण सर ते सांगतात की लोकांच्या मनात काय आहे ना ते कोणी सांगू शकत नाही. पण तरी तुम्हाला एक अंदाज काय आहे की महाविकास आघाडीचा किती आकडा येऊ शकतो? कारण बरेच लोक आता वेगवेगळे
ते नाही, अंदाज मी अंदाज कधी करत नाही आणि करू पण शकत नाही, कधीच केलेलं नाहीये. इतक्या वर्ष मी लिहिलेलं आहे त्याच्याबद्दलचं, इलेक्शन अनालिसिस लिहिलेलं आहे, पण कधीच केलेलं नाही, करू शकत नाही आणि करणार पण नाही.
हां, ओके. जसं अनेक जी लोक आहेत जी मतं मांडत असतात, किती जागा येतील, काय येतील, कशा येतील, ते ते करणार नाही असं त्यांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे. आणि लोकांच्या मनात काय आहे ना ते त्याचा अंदाज कोणी घेऊ शकत नाही. आज आपल्याला खूप जुन्या गोष्टींचा अनुभव यांच्याकडून मिळाला आहे. आपण परत भेटत राहू कधी. मला ते अजून असं कव्हरेजच्या दरम्यान म्हणजे मला त्यांचं कौतुक वाटतं की इतक्या वयामध्ये देखील ते काम करतायत. आज पण ते शासनाच्या समितीवर कुठली जाहिरात कशी असते, माध्यमात काय चालतं याच्यावर ऑब्झर्वेशन करण्यासाठी ते सदस्य म्हणून काम करतात, हे त्यांचं कौतुक आहे. मी याच्या पुढे त्यांना कधी भेटत राहील, ते आपल्यासोबत येतील. सुदाम गंगावणे, पोस्ट.